नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी गावावरून आणलेला हा भाजीपाला मी कशा पद्धतीने ठेवते ते तुमच्याबरोबर थोडक्यात शेअर करणार आहे. तर काही ट्रिक्स व टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहेत, म्हणजे आपल्या भाज्या खूप दिवसाच्या छान अशा टिकतील. व चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी फ्रीज हा क्लीन करून घेतलेला आहे. जर याचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर त्याची लिंक मी खाली देते, नक्की पहा. चल चला तर मग आता मी सांगते मी कशा प्रकारे भाज्या ठेवते. तर आपण ज्या गावाकडून किंवा मग आपल्याला ज्या भाजीपाला आपण जो विकत आणलेला असतो तो खूप महाग असतो, तर तो मी कशा प्रकारे साठवते म्हणजे खूप दिवस भाज्याही छान टिकतात व आपल्याला सर्व भाज्या वापरता येतात. खराब झाल्या म्हणून आपल्याला टाकायचीही गरज पडत नाही. तर चला मी कोणती पद्धत वापरते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सर्वप्रथम आता कढीपत्ता तुम्हाला दाखवणार आहे. तर मी धुवून सुकवून घेतलेला होता. तर हा आमच्या गावाकडचा गावरान असा कढीपत्ता आहे. दोन पानं जरी टाकली तरी खूप छान असा वास येतो व आता पावसाळ्यामुळे तर खूप छान असे त्याला वाढ झालेली आहे, पाणी हे खूप छान आहे. तर अशा प्रकारची एक बारकी डब्बी होती, तर त्या डब्बीमध्ये मी कढीपत्ता साठवून ठेवते. म्हणजे तो फ्रीजच्या कडेच्या साय जो साईडचा कप्पा आहे दाराचा त्याच्यामध्ये आपली ही भरणी राहते, म्हणजे एक्स्ट्राची जागा कढीपत्ता घेत नाही. व आलं लसूण पेस्टची भरणी व कढीपत्ता शेजारी ठेवते, म्हणजे आपल्याला तो घेताना हा पटकन घेता येतो. तर मी सर्व आता कढीपत्ताची पाने मी काढून एका या भरणीमध्ये ठेवत आहे. जर एक्स्ट्राची उरली तर मी ती तशीच ठेवून वाळवून ठेवते, म्हणजे कधी एमर्जन्सीमध्ये आपल्याला तो वाळलेला कढीपत्ताही वापरता येतो. तर पहा भरणी किती बारीक आहे, पण या भरणीमध्येच मी ठेवते, कारण कढीपत्ता खूप छान असा राहतो यामध्ये. त्यानंतर मिरच्या, हिरव्या मिरच्या तर सगळ्यांना माहितीच आहे, डेट काढून ठेवल्या म्हणजे खूप दिवस टिकतात. तर मी अशा प्रकारची एक उभी भरणी आहे त्यामध्ये ठेवते, म्हणजे ती उभी भरणी दाराच्या स क साईडच्या कप्प्यामध्ये राहते, म्हणजे आतमध्ये एक्स्ट्राची जागा घेत नाही, दाराच्या ही उपयोग होतो. त्यानंतर राहिलेल्या मिरच्या मी अशाच ठेवलेल्या आहेत. तर या चटणीसाठी म्हणा किंवा मग दह्यातील मिरची करण्यासाठी मी त्या तशाच प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवलेल्या आहेत. त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीर सगळ्यांनाच काळजी पडते तर कशी ठेवायची, तर मी एक बारीक स्टीलचा डबा घेतलेला आहे व त्यामध्ये मी जी आपल्याला रोज वापरायला लागणार आहे तेवढी कोथिंबीर मी एक पाच ते सहा दिवस टिकेल एवढी बारीक डबा आहे, तर त्यामध्ये मी कॉटनचा कपडा टाकून यामध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला मोठी बरणी सतत बाहेर काढावी लागणार नाही व खराब होणार नाही. व त्या आत्ता या डब्यामध्ये भरून ठेवल्यानंतर वरच्या साईडनेही तो कॉटनचा नॅपकिन किंवा मग जे का कापड टाकणार आहे ते वरती ठेवायचे, म्हणजे ते पाणी ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे आपली कोथिंबीर खराब होणार नाही. अशाच प्रकारे मी मोठी कोथिंबीरही ठेवते, पण मोठ्या कोथिंबीरीसाठी मी अशा प्रकारचा प्लॅस्टिकचा मोठा डबा वापरते व कॉटनचं नॅपकिन मी खाली नक्की टाकते, म्हणजे आपली कोथिंबीर अजिबात खराब होत नाही. पंधरा दिवस म्हटलं तर अजिबात खराब होत नाही. व कोथिंबीर मी धुवून न ठेवता अशा प्रकारे फक्त निवडून ठेवलेली आहे, कारण ती गावाकडून आलेली आहे, त्यामुळे माहिती आहे कशी आहे. जर तुम्हाला जर धुवून ठेवायची असेल तर ती पूर्णपणे कोरडी करून ठेवायची, पण ती पंधरा दिवस टिकेल याची काही गॅरंटी देता येत नाही, त्यामुळे मी तशीच ठेवते, फक्त वापरताना धुवून घेते. त्यानंतर पावटा इथे मी सोलून अशा प्रकारे एक बारीक डब्बे आहे तर त्यामध्ये ठेवलेला आहे. गवारीच्या शेंगाही जर ताज्या असतील तर त्या पटकन अशा निवडल्या जातात, तर मी निवडूनच एका मोठ्या डब्यामध्ये ठेवलेला आहे. व अशा प्रकारचा चौकोनी डब्बा असेल तर फ्रीजमध्ये जागा खूप कमी घेते, राऊंडचे डबे जे असतात ते खूप जागा घेतात. तर सर्व गवार मी निवडून स्वच्छ करून अशा प्रकारे या डब्यामध्ये ठेवलेले आहे, पटकन आपल्याला घेऊन वापरता येते. त्यानंतर मेथीची भाजीही त्याला खूप माती धूळही असते, तर तीही स्वच्छ अशी निवडून घेतलेली आहे. व मेथी मी आत्ता दोन दिवसातच करणार आहे, त्यामुळे मी प्लॅस्टिकच्याच पिशवीमध्ये ठेवत आहे, नाही तर मग डब्यामध्ये ठेवते, पण आत्ता दोन दिवसातच करणार आहे म्हणून मी अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या याच्यामध्ये न धुता ठेवते. फक्त वापरायच्या आधी मी स्वच्छ अशी त्याला दोन ते तीन पाण्याने धुवून घेते, म्हणजे आपल्याला ती वापरता येते. त्यानंतर देठाच्या पानांची भाजी आमच्या इथे केली जाते, तर त्याचीही कोवळी पा देठाच्या भाजीची कोवळी पाने मी काढून घेतलेली आहेत व तीही मी दोन दिवसामध्येच करणार आहे. तर मी अशा प्रकारे याच भांड्यामध्ये ठेवणार आहे. काकडीही मी स्वच्छ अशी धुवून एका बास्केटमध्ये ठेवलेली आहे व त्यात कांद्याची पातही एक भाजी करून थोडीशी राहिली होती, तर ती मी कापडी पिशवीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे ती खराब होणार नाही. तर त्याच कापडी पिशवीमध्ये मी इथे देठही ठेवणार आहे. देठ मी चिरून ठेवणार होते, पण कारण फ्रीजमध्ये सर्वच भरण्यांमध्ये ठेवलं तर आपल्या फ्रीजमध्ये जागा राहणार नाही, तर मी असेच देठ ठेवलेले होते, कारण त्याचीही भाजी लवकरच करायची होती. तुमच्याकडे जागा असेल तर तुम्ही देठही अशा प्रकारे स्वच्छ असे the cut करून ठेवू शकता. व त्याच पिशवीमध्ये मी शेवगाही ठेवणार होते. त्यानंतर वांगी ठेवायलाही आता भरपूर फ्रीजमध्ये जागा नाही, तर मी अशा प्रकारे कापडी पिशव्यांमध्ये ठेवते, म्हणजे ती खराब होत नाही. आपला खालचा जो बास्केट असते फ्रीजची, तर त्यामध्ये मी आता ही वांगीही ठेवून देणार आहे, अजिबात खराब होत नाहीत. पहा अशा प्रकारे मी या भाज्या मी खालच्या क भाजीच्या सेक्शनमध्ये ठेवून दिलेल्या आहेत. त्यानंतर साईडच्या कप्प्यामध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इथे मी मिरची, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट ठेवते. त्यानंतर पहा अशा प्रकारे मी आता सर्व रचना करून घेतलेली आहे. तर पहा कसा झाले कसा ठेवलेला आहे तेही मला कमेंट करून सांगा. तर तुम्ही भाजीपाला कशा प्रकारे ठेवता व यापेक्षाही तुमच्याकडे अजून काही नवीन ट्रिक्स व टिप्स असतील तर नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्यानंतर जो वाटाणा पावटा सोललेला आहे तर तो मी ते फ्रीजरमध्ये ठेवलेला आहे, म्हणजे तो तो छान राहतो, अजिबात खराब होत नाही. तर त्यानंतरनी गावावरूनच आणलेले कांदे व लसूण आहे, तर तोही मी स्वच्छ असा निवडून आम्ही भरून ठेवलेला आहे. जी फळं आहेत ते अशा प्रकारे एका बास्केटमध्ये भरून मी बाहेर ठेवते, म्हणजे ती खाल्ली जातात. त्यानंतर शेपूची भाजी तर आजच करणार आहे, तर त्यासाठी मी ती वरच ठेवलेली आहे, नाहीतर मग मी ती कापडी पिशवीमध्ये ठेवते. त्यानंतर जी कडधान्य आणलेली आहेत तीही मी फ्रीजमध्येच ठेवते. तर अशा प्रकारच्या माझ्याकडे प्रोटीनचे डबे होते, तर मी ते कडधान्य ठेवण्यासाठी साईडच्या कप्प्यामध्ये केलेले आहेत, म्हणजे कडधान्य हे व्यवस्थित राहतात व अर्धा अर्धा किलोच्या भरण्या आहेत तर त्यामध्ये व्यवस्थित अशा राहतात व त्या ठेवताना स्वच्छ अशा निवडून पाकडून ठेवायच्या, म्हणजे वापरताना पटकन आपल्याला वापरता येतात. फ्रीजच्या दारात जो कप्पा दाराला जो कप्पा असतात त्यामध्येच या भरण्या बसून जातात, त्यामुळे आपली एक्स्ट्राची जागा वाचली जाते व धान्य आपली कडधान्यही खूप छान अशी राहिली जातात. तर तुम्ही कडधान्य फ्रीजमध्ये स्टोअर करता की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ कसा वाटला तोही मला नक्की कमेंट करून सांगा.